आपल्याला पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे करायची. आपण आता शिर्डी विमानतळावर नाईट लँडिंगची सुविधा त्या बाबतीमध्ये केलेली आहे. आपण मुंबई शिर्डी वंदे भारत एक्सप्रेस त्या ठिकाणी सुरू झाली, त्याचा फायदा आपल्याला त्या ठिकाणी होतोय. समृद्धी महामार्ग त्याचा फायदा अनेक जिल्ह्यांना होणार आहे, होतोय. अनेक महामार्ग ह्या मार्गासाठी पंचावन्न हजार कोटी रुपये आपण खर्च केले. कशाला कशाला म्हणतात पंचावन्न हजार कोटी रुपये? आता मुंबई ते नागपूर अंतर कित्येक तास लागायचं, आठ तासात त्या ठिकाणी माणूस येतो. सातशे एक किलोमीटर लांबीचा हा महामार्ग आहे. कामं होत आहेत, रस्त्याची कामं होत आहेत, त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये नॅशनल हायवेची कामं चालली. करोड रुपयाचा पैसा नितीन गडकरी आपल्याला देत आहेत, कारण ते आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत. अरे घ्या ना, आता अजून साडेचार वर्ष केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आहे, त्यांचा पुरेपूर फायदा माझ्या चांद्यापासून बांध्यापर्यंत आपल्याला करून घ्यायचा, विरोधक करून घेऊ शकत नाही. माझ्या मायमाऊलींना आम्ही जी योजना दिली, लाडकी बहीण योजना, आम्हाला त्यांनी काही काय सांगावं? अरे म्हणले राज्याला कर्जबाजारी करायला निघाले, तिजोरी खाली करणार, कर्जाचा डोंगर करणार, आर्थिक शिस्त बिघडवणार. काय आर्थिक शिस्त बिघडवली? आम्ही दहावा अर्थसंकल्प सादर केला. देवेंद्रजींना पण पाच वर्ष मुख्यमंत्री पदाचा अनुभव आहे. एकनाथराव शिंदे सिनियर मंत्री आहेत, आता मुख्यमंत्री आहेत. आम्ही काय एकदम उठलो आणि जबाबदारी घ्यायला गेलो नाही, बरेच वर्ष ते शिकलोय आणि तो अर्थसंकल्प केला. पासष्ट पंच्याहत्तर हजार कोटी लाभार्थ्यांना लाभ द्यायचं ठरवलं, बाकीचं डेव्हलपमेंटला पैसे ठेवले, पगार पेन्शन आणि घेतलेल्या कर्जाच्या व्याजाला पैसे ठेवले. काय चुकीचं केलं? सांगितलं हे पैसे माझ्या मायमाऊलींना मिळणारच नाही. पैसे मिळाले, म्हणले अरे लवकर काढून घ्या नाहीतर परत येतील. त्यांच्या कुणी सांगितलं होतं रे की भाऊबीजेची ओवाळणी आणि रक्षाबंधनाची ओवाळणी भाऊ ज्यावेळेस बहिणीला देतो त्यावेळेस काय परत काढून घेतो? काही बोलायचं? अरे आम्ही तरी दीड हजार रुपये दिले, पुन्हा म्हणतात काय दीडच हजार रुपये दिले. अरे तुम्हाला काय किंमत आहे दीड हजाराची? तुमच्या काळात सव्वा रुपये दक्षिणा पण दिली नाही आणि आम्हाला गप्पा आणतात दीड हजाराच्या. उगीच गप्पा बसतो म्हणून काही बोलता काय? असं नाही चालणार. आणि आज माझ्या महिलेचा, माय माऊलीची दिवाळी चांगली झाली. कुठल्या महिलेला दिली? जी खुरपणीला जाते, जी झाडू पोतना करते, जी धुणं भांडी करते, जी कचरा गोळा करते, जी काही घरांच्या मध्ये जाऊन स्वयंपाक करते, अशा पद्धतीची कामं माझी माय माऊली करते आणि मग संध्याकाळी तिची चूल पेटते. हे कुठली पद्धत? तिला वाटत नाही की कोपरगावच्या बाजारपेठेतनं काही घ्यावं? तिला काही मन नाही आहे.
ती काही असंच नुसतं घराचंच काम करायचं असं नाही, डायरेक्ट तिच्या अकाउंटला पैसे पाठवले. राज्य सरकार, आमची महिला बाल कल्याणची मंत्री आदिती तटकरे, तिच्या डिपार्टमेंटनं पैसे ह्यांच्या डायरेक्ट अकाउंटला. मधी पुरुषाचा संबंधच ठेवला नाही. नाही तर त्यांच्या हातात दीड हजार रुपये दिल्यावर ते तिला देणार पाचशे, हजार मला राहू दे, पाचशे घे. अरे पण त्याची दीड हजार आहेत ना, तुम्हालाही द्यायचं, तुम्हाला रागून नाही चालणार, तुम्ही पण मतदार आहे. आज माझ्या मायमाऊली समाधानी आहे. उद्याच्याला आम्ही याला ती पाच वर्ष योजना चालू ठेवायची. ती चालू ठेवण्याकरता मायमाऊलींनो, हे विरोधी लोक आहेत ना, हे बंद करायला निघालेले आहेत, कोर्टात गेले, आम्हाला स्टे आणण्याचा प्रयत्न केला. काय त्यांना झाले कुणाला माहिती. बरेच दिवस सत्ता नसल्यामुळे काहीतरी परिणाम झाला, कशावर कुणाला माहिती. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला ही योजना पुढं पाच वर्षाच्या करता चालू ठेवायची असेल, तीन गॅस सिलेंडरची योजना पाच वर्षाच्या करता चालू ठेवायची असेल, तुमची लेक लाडकी जन्माला आल्यानंतर अठरा वर्षाची होईपर्यंत एक लाख एक हजार त्या आमच्या मुलीला टप्प्याटप्प्यामध्ये देण्याची योजना चालू ठेवायची असेल तर ते तुमच्या हातात आहे. तुम्ही म्हणाल कसं, तर ते असं की आपण मतदानाला वीस तारखेला जाल, त्यावेळेस त्या मतदानामध्ये आपल्या पुढे जी मतपत्रिका येईल त्या मतपत्रिकेमध्ये आपलं नाव आहे, नंबर एकलाच आहे, एक गाडी नंबर एकच आहे आमचा, एक नंबरला नाव आहे. त्या एक नंबरच्या नावाच्या पुढं तिथं नाव असेल, आशुतोषचा फोटो असेल, खूण असेल, तिथलं बटन दाबायचं. एक बट नंबरचं बटन दाबलं, आशुतोष निवडून आला, युतीचं सरकार आलं, माझ्या माय माऊली बहिणींची पाच वर्ष पुढे योजना चालू. कोण मायचा लाल बंद करू शकणार नाही. हा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवारचा वाद आहे, हे देखील मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. एवढ्यावर बांधवांनो, तुमच्याकरता देखील आम्ही तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर ह्याचं लाईट बिल माफ केलं. विरोधक काय सांगतात, अरे मागचं काय, मागचं देतील पुन्हा बिल. मागचं देणार नाही. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, आम्ही वचनपूर्ती करणारे आहोत. पंधरा हजार कोटी रुपये आम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या करता दिले, काही <clears throat> बिघडत नाही. साडेसहा हजार, साडेसहा लाख, सात लाख कोटीमधनं पंधरा हजार गेले तर माझा शेतकरी समाधानी होतोय आणि पुढचं बिल देणार नाही. तुम्ही फक्त वीस तारखेला गेला, जिथं कमळ असेल तिथं कमळ, जिथं धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाण, जिथं घड्याळ असेल तिथं घड्याळ. ह्याचं बटन दाबा, तुमची पाच वर्ष पुढे योजना चालू.
वीज माफी काँग्रेसवाल्यांनी दिली दोन हजार तीनला आणि चारला बिल दिलं. मी म्हणलं विलासरावजी हे कसं काय, हे नाही दिलं पाहिजे, आता इलेक्शन झाले आता देऊन टाकू, असं कसं राव, असं नाही चालत, आम्ही देणार नाही, म्हणजे मोफतच वीज देऊ, बिल देणार नाही. त्याचबरोबर माझ्या शेतकरी तीन पाच आठ पाच दूध उत्पादक शेतकरी अठ्ठावीस रुपये भाव मिळतो. शेतकरी मला म्हणायचे दादा परवडत नाही. आम्ही एकनाथराव देवेंद्रजींनी पाच रुपये वाढवून दिले, नंतर नाही पहिले पाच, अरे मला माहिती मी वाढवून दिले, तुम्हाला काय माहिती, पाच. त्याच्यानंतर त्याच्यानंतर ऑक्टोबर महिना आला, आम्ही सगळे बसलो, राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्या खात्याचे मंत्री आहेत, ते म्हणले दादा अजून आपण काही वाढवू. मी म्हणलं सी एम डी सी एमशी बोलू. ते म्हणले वित्ताने परवानगी दिली की C M D C M ऐकतील, मग वित्त तर मी, त्याच्यामुळे म्हणलं चला शेतकऱ्याला जात आहे, शेतकरी आपला समाधानी होतोय. आम्ही एक तारखेपासून सात रुपये केले, एक ऑक्टोबरपासून. आणि हे सगळं करताना कोपरगावकरांनो पारदर्शक, मध्यस्थी नाही, कुणाच्या मार्फत नाही, महिलांना पैसे डायरेक्ट अकाउंटला, तीन गॅस सिलेंडरचे पैसे डायरेक्ट अकाउंटला, त्या लेक माझी लाडकी एक लाख एक हजार टप्प्याटप्प्याने डायरेक्ट त्या मुलीच्या नावावर. माझ्या शेतकऱ्यांचं वीज बिल द्यायचंच नाही, त्याच्यावर डायरेक्ट त्यांच्या हातात झिरोचं बिल दिलं की नाही, झिरोचं बिल आलेलं आहे, दिलं. त्याच्यामध्ये माझ्या दुधाचे पैसे काही काही सोसायट्या, अरे तुझं तीन पाच आठ पाच नव्हतं, तुझं कमी होतं, झाले आमचे पैसे कापले. आम्ही सांगितलं याद्या द्या, त्या दिवशी त्या शेतकऱ्याचं दूध किती आलं, वेळ लागतोय, ऑनलाईन केलं, पण डायरेक्ट अकाउंटला पैसे, मध्यस्थी नाहीच. कोणी म्हणाल नको भ्रष्टाचार झालाय, तिथं करप्शन वाढलंय, काही नाही. या पद्धतीचा कारभार आम्ही करतोय. माझी विनंती आहे, आमची प्रशासनावर पकड आहे, आम्ही काम करणारी माणसं आहोत. आम्ही ज्या वेळेस योग्य काम असेल तर आवाज टाकला तर काम होतं, आम्ही वेळ मारून देणारी माणसं नाही. आम्हाला खूप काही महाराष्ट्राने दिलेलं आहे. पाच पाच वेळेला मला तर उपमुख्यमंत्री पद दिलं, आपलं रेकॉर्ड तर कोणी तोडूच शकत नाही, पाच वेळेला. पण आम्हाला लोकांच्या करता काम करायचं आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, परवा काही इथं सभा झाल्या, काही टीका टिप्पणी झाली, काय आशुतोषचं चुकलं, काय आमचं चुकलं, काय भुजबळ साहेबांचं चुकलं, दिलीप वळसे पाटलाचं, त्या ठिकाणी धनंजय मुंडेचं, तिकडं हसन मुश्रीफांचं, आम्ही सगळे चुकीचे.
आणि बाकीच्या बरोबर असं कसं? पूर्वीचा रेकॉर्ड काढा, काय काय घटना कधी कधी झाल्या त्या खोलात मला जायचं नाही, कारण मी विकासाचा बोलायला आलेलो आहे, सकारात्मक माझा दृष्टिकोन आहे. हे सगळं बोलत असताना आम्हाला जर आम्ही आशुतोषनी हे निर्णय घेतले असते तर दोन अडीच हजार तीन हजार कोटी रुपये आपल्याला मिळालेच नाही. आम्ही विरोधात आहे, आम्ही काय करू शकत नाही. अरे होती संधी तेव्हा का ते केलं? त्याच्यामध्ये आम्ही लोकांच्या करता गेलो, आम्ही विकासाच्या करता गेलो, आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडली नाही. मला सगळ्या समाजाला सांगायचं आहे, मला इथं आल्यानंतर काहींनी सांगितलं आम्ही अल्पसंख्याक समाजाला एक हजार कोटीची तरतूद केली, मराठी व्यवस्था मराठी संस्था त्यांच्याकरता काढली. आम्ही त्याच्यामध्ये मदरशांचे सहा हजार पगार सोळा हजार केले, आठ हजाराचे अठरा हजार केले, मौलाना आझाद महामंडळाचं भागभांडवल एक हजार कोटी केलं. आम्हाला सगळ्यांना न्याय द्यायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आम्ही दुजेपणाची वागणूक करत नाही. आम्ही अल्पसंख्याक विभागाला देखील निधी दिला. हा निधी देत असताना यामध्ये आम्हाला शादीखाना पाहिजे, दफनभूमीला काही मदत पाहिजे, वॉल कंपाऊंड पाहिजे, उर्दू शाळेला पैसे पाहिजे, आम्ही त्या ठिकाणी देतोय. कारण हे राज्य सर्वांचं आहे. सबका साथ सबका विकास, ही गोष्ट लक्षात घ्या. सबका साथ सबका विकास. आणि त्या प्रकारे मी तुम्ही आमच्या आशुतोषला निवडून द्या प्रचंड मताधिक्याने. या घटकाकरता देखील एक चांगला शादीखाना आणि इथं उर्दू मुलं शिकत असतील तर उर्दू शाळेच्या करता देखील इमारत देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. मी सोशल इंजिनिअरिंग करणारा कार्यकर्ता आहे. आम्हाला सगळ्यांच्याबद्दल आदर आहे. वीर सावरकर असतील, महात्मा फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, तिथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, राजमाता जिजाऊ असतील, मौलाना आझाद असतील, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज असतील, सगळ्यांच्याबद्दल आम्हाला आदराची भावना आहे. कारण त्यांनी तशा पद्धतीनं काम केलेलं आहे, तशा पद्धतीनं विचार तुम्हाला मला सांगितलेला आहे. आम्ही यावेळेस मला जागा आल्या त्याच्यात दहा टक्के जागा आम्ही महिलांना दिल्या, राष्ट्रवादीला आलेल्या जागेमध्ये उमेदवार म्हणून. साडेबारा टक्के जागा आदिवासी उमेदवारांना दिल्या, साडेबारा टक्के जागा मागासवर्गीय उमेदवारांना दिल्या आणि अल्पसंख्याक विभागाला दहा टक्के जागा दिल्या. सोशल इंजिनिअरिंग मी भाषणात सांगत नाही, मी कृती देखील करतो. आज पंचेचाळीस टक्के जागा कोपरगावकरांनो या सगळ्या घटकाला दिल्या. शेवटी हे सगळ्यांचं राज्य आहे, हे मुठभर लोकांचं राज्य नाही आहे.
या सर्व जाती धर्माच्या लोकांचं राज्य. ही गोष्ट आपण लक्षात घ्या आणि ह्या पद्धतीनं आम्ही पुढे चाललेलो आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, कोणी खोटं नाटं सांगतील, आमची दिशा तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील, परंतु खूप काही गोष्टी केल्यात. मला वेळ झालेला आहे, आता खोकला थांबलेला आहे आणि माझी तुम्हाला विनंती, आता परत सभा होईल नाही होईल, आता तुमची जबाबदारी आहे. आम्ही आमची जबाबदारी पार पाडलेली आहे, सगळ्यांनी साथ दिलेली आहे आणि ते सगळं करत असताना तुम्ही तुमची जबाबदारी उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आशुतोषला प्रचंड मताधिक्याने विजयी करायची पार पाडा. पुढची जबाबदारी त्याला काय करायचं ते माझ्यावर सोडा, ते माझ्यावर सोडा. मी त्यामध्ये नंबर एक ला तुम्ही मतदान करा आणि कुणाच्या बद्दल अनादराची भावना ठेवू नका. कधी कुणाच्या बद्दल कुणाला वाईट वाटेल, राग येईल, सगळे सगळ्यांना मान सन्मान द्या, भले तो कोणी असेल, त्याचा रिस्पेक्ट ठेवा. ही मराठी संस्कृती आहे, हा महाराष्ट्राचा इतिहास आहे, ही आपल्या बापदाद्याची आपल्याला शिकवण आहे, ही आपल्या साधू संतांची आपल्याला शिकवण आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा प्रचंड मताधिक्याने आमचा सहकारी आशुतोषला प्रचंड मताधिक्याने पाठवा. निधी पण जास्त देतो आणि जबाबदारी पण त्याच्यावर देतो, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.